प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी 100 बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क 9881928307, 8796820092. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. खानापूर तालुक्यातील बलवडी खानापूर येथे झालेल्या घरफोडीतील चोरीचा गुन्हा अवघ्या 9 तासात उघडकीस आणत VITA पोलिसांनी 2 चोरट्यांना अटक केली असून तब्बल 8,66,821 किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम हस्तगत करण्यात आले. दिनांक 15 ऑगस्ट रोजी दुपारी 2 ते 4 या वेळेत फिर्यादी शांताबाई दिनकर जाधव यांच्या घरातून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केली होती. याबाबत VITA पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासासाठी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. खानापूर पोलीस दूरक्षेत्राकडील अंमलदार अण्णासो भोसले यांना गोपनीय माहिती मिळताच पोलिसांनी जीवक ऑटो सर्व्हिस जवळील मुलानी नाश्ता सेंटर परिसरात वॉच ठेवून संशयितांना जेरबंद केले. अटक केलेली आरोपींची नावे शहाजी नंदकुमार मंडले, राहणार अग्रणी मळा खानापूर व नितीन मल्हारी ठोंबरे, राहणार चोपडेवाडी खानापूर अशी आहेत. दोघांच्या अंगझडतीतून 58 ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठन, 10 ग्रॅम सोन्याची बोरणाळ, 2.5 ग्रॅम सोन्याची अंगठी तसेच रोख रक्कम मिळून आले. प्राथमिक चौकशीत आरोपींनीच बलवडी येथील घरफोडी केल्याची कबुली दिले. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व VITA पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर करीत आहेत. घरफोडीनंतर फक्त 9 तासात 100% मुद्देमालासह आरोपींना अटक करीत VITA पोलिसांनी पुन्हा एकदा आपली दक्षता आणि तत्परता दाखवून दिले.
VITA पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये खानापूर दूरक्षेत्रा अंतर्गत बलवडी खानापूर या गावी घरफोडीचा गुन्हा घडलेला होता. त्या गुन्ह्यामध्ये शांताबाई दिनकर जाधव या 50 वर्षाच्या महिला तक्रारदार आहेत. त्यांनी त्यांच्या घरातील दरवाजाचं कडीकोयंडा काढून आत प्रवेश करून 800 ग्रॅम सोन्याचे दागिने, 900 ग्रॅम चांदीचे दागिने, 1,30,000 रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याबाबत VITA पोलीस ठाण्याला तक्रार दिली होती. त्या अनुषंगानं गुन्हा रजिस्टर क्रमांक 445/25 कलम 305 अ 331(3 प्रमाणे VITA पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करताना सदरचा गुन्हा हा 9 तासाच्या आत उघडकीस आणलेला आहे. त्यामध्ये खानापूर आउटपोस्टचे पोलीस हवालदार अण्णासो भोसले यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने आम्ही 2 आरोपींना ताब्यात घेऊन अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून सदर गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदरचा गुन्ह्याचा तपास चालू आहे. जय हिंद.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.